जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी ओळख असणारा परभणी जिल्हा. या परभणी जिल्ह्यात बुधवार रोजी एक घटना घडली, ती म्हणजे संविधानाचा अपमान करण्यात आला. एका माथेफिरूनं त्या ठिकाणी संविधानाचा अपमान केला आणि बौद्ध प्रेमी असतील, संविधान प्रेमी असतील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी राडा सुरू झाला. पोलीस प्रशासन कामाला लागलं. त्या ठिकाणी बरीच काही जाळपोळ झाली. त्यानंतर रास्ता रोको असेल, टायर जाळण्याचं काम, तोडफोडीचं काम अशा पद्धतीने त्या ठिकाणचं दृश्य त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि एकंदरीतच पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून पन्नास ते साठ जणांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलं, पोलीस कोठडीत टाकण्यात आलं. आणि त्यानंतर काल टी व्ही नाईन मरा टी व्ही नाईनच्या माध्यमातून एक न्यूज दाखवण्यात आली की त्या ठिकाणी एका जणाचा मृत्यू झाला. आता मृत्यूच्या मागे नेमकं कारण काय, यामागचं सत्यता काय आणि खरंच मृत्यू झाला का, असे बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आहे आणि त्याच्या संदर्भात आपण थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, खुर्ची सम्राट या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने संविधान आहे, संविधानाच्या माध्यमातून कुठेतरी ही जनता महाराष्ट्रातनी भारतातनी सुख्या गु गुन्ह्यागोविंदांना नांदते, परंतु या संविधानाचाच अपमान परभणी जिल्ह्यात करण्याला करण्यात आला. एका माथेफिरून त्या ठिकाणी संविधानाचा अपमान केला. त्या ठिकाणचं जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांचा पुतळ्याचं जे संविधान होतं त्या संविधानाच्या वरती हल्ला करण्यात आला आणि त्या ठिकाणी गदारोळ सुरू झाला. बौद्ध समाजाच्या वतीनं किंवा संविधान प्रेमीच्या वतीनं त्या ठिकाणी पूर्ण परभणी जिल्हा बंद करण्यात आला, रास्ता रोको करण्यात आला, जाळ टायर जाळण्याचं काम करण्यात आलं आणि बऱ्याच काही जागेवर हिंसा सुद्धा झाली. त्या हिंसेच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी जाळपोळ झालेली आहे. त्याचबरोबर दुकानाची तोडफोड करण्यात आलेली आहे, काही मोटरसायकली असतील, गाड्या असतील, अशा पद्धतीने तोडफोड करण्यात आली होती. आणि त्यानंतर पोलीस प्रशासना प्रशासनाच्या माध्यमातून पन्नास ते साठ जणांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. अटक झाल्यानंतर काल एक न्यूज आली होती की त्या न्यूजच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की सूर्यवंशी नावाचा एक मुलगा आहे आणि त्या मुलाचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. पोलीस कोठडीत त्यांचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर बऱ्याच काही शंका कुशंका सुरू झाल्या. नेमका कोठडीतच मृत्यू कशा पद्धतीने झाला, नेमकं त्याच्या मागचं कारण काय, अशा पद्धतीने चर्चा सुरू झाल्या. तर काही सोशल मीडियाच्या माध्यमातून तशा पद्धतीच्या न्यूज सुद्धा आल्या. त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून असंही सांगण्यात आलं की त्या ठिकाणी त्या जो आरोपी आरोपी होता त्यांना जेलात टाकण्यात आलं होतं, कैदेत टाकण्यात आलं होतं. त्यांचा हृदय हाता हृदयाच्या झटक्यात त्यांचा मृत्यू झाला अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. परंतु यामागचं सत्य काय, एकीकडे मृत्यू कशा पद्धतीने होतो किंवा गालबोट कशा पद्धतीने लागते, आता या शंका कुशंका सुरू झाल्या. नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.